लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दौलतची लिलाव प्रक्रिया थांबवा, दौलत बचाव कृती समितीचे हसन मुश्रीफ यांना निवेदन. हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत सहकारी साखर कारखान्याची होणारी लिलाव प्रक्रिया थांबवून ती तालुक्यातील सभासद व शेतकऱ्यांच्या मालकीचा राहावा, तसेच सहकार क्षेत्राची प्रगती करावी याबाबतचं निवेदन दौलत बचाव कृती समितीचे चंदगडच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ व सर्व संचालक मंडळाला प्रत्यक्ष कोल्हापूर येथे भेटून देण्यात आली.
यावेळी बँकेचे चेअरमन हसन मुश्रीफ, संचालक आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार विनय कोरे, माजी खासदार प्राध्यापक संजय मंडलिक, माजी खासदार निवेदिता माने, माजी आमदार राजू आवळे, माजी आमदार राजेश पाटील, माजी आमदार संजय बाबा घाटगे, संचालिका स्मिता गवळी, श्रुतिका काटकर, ॲडव्होकेट शाहू काटकर, माजी आमदार के. पी. पाटील, भैया माने, सुधीर देसाई, ए. वाय. पाटील यांच्यासह सर्व संचालकांना प्रत्यक्ष भेटून निवेदन देण्यात आलं. यावेळी चेअरमनसह सर्व संचालकांनी दौलत कारखाना हा सहकारात राहावा व सभासद व शेतकऱ्यांच्या मालकीचा राहण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी दौलत बचाव कृती समितीच्या शिष्टमंडळामध्ये ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई, दौलत कारखान्याचे माजी संचालक चंद्रशेखर गावडे, जिल्हा शिक्षण बँकेचे माजी चेअरमन शंकर मनवाडकर, सामाजिक कार्यकर्ते शामराव मुरकुटे, जंगमहट्टी गावचे माजी सरपंच विष्णू गावडे, दयानंद कांबळे, प्राध्यापक दीपक कांबळे, तानाजी गोंधळी आदी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.